हॅलो सगळ्यांना, welcome to my channel. आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासोबत, तो म्हणजे केसांसाठी मेहंदी कशी भिजवायची. कारण दर 6 महिन्यांनी मी केसांना मेहंदी लावूनच घेते आणि त्याचा रिझल्ट पण मला खूप छान भेटतो. केसांमध्ये डॅन्ड्रफ झाला असेल तर तोही कमी होतो आणि जर केसांमध्ये पांढरे केस वगैरे झाले असतील तर तेही हळूहळू काळे होतात. त्यासाठीच मी इथे नुपूर हिना मेहंदी घेतली आहे आणि ही तुम्हाला कुठल्याही शॉपवरती इझिली भेटून जाणार. जर ही नसेल तुम्हाला भेटत तर मग तुम्ही कुठलीही साधी मेहंदी लावू शकता, फक्त केमिकलवाली नका घेऊ. त्यात आपल्याला मिक्स करायचे आहे अर्धी वाटी दही, 2 चम्मच चहा पावडर, 1 चम्मच मेथीदाणे आणि थोडा कढीपत्ता, 8-10 पीस. आणि दही आपल्या केसांना स्मूथ बनवते, चहा पावडरने केसांना थोडी शायनिंग येते आणि मेथीदाणे आणि कढीपत्त्याने डॅन्ड्रफ कमी होतो, तसेच आपले केस पांढरे असतील तेही काळे होण्यासाठी मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेहंदी भिजवायला लोखंडीच कढई घ्या. लोखंडी कढई नसेल तर लोखंडाचा तवा पण चालेल, पण लोखंडाचाच वस्तू घ्या, कारण त्याच्याने मेहंदीला ब्लॅक कलर खूप छान येतो. आणि किमान 8 ते 10 तास तरी भिजवून ठेवा. सकाळी लावायची असेल तर आदल्या दिवशीच रात्री भिजवा, जसं मी केले आहे. इथं रात्री मला दुसऱ्या दिवशी लावायची तर मी आदल्या दिवशीच रात्री भिजवायला घेतली आहे. मी पूर्ण एक नुपूर हिना मेहंदीचं पॅकेट घेतलं आहे, कारण मला तेवढं सगळं लागतं. तुम्हाला जेवढी लागते मेहंदी तेवढ्या हिशोबाने तुम्ही घ्या. आणि मगाशी मी तुम्हाला जेवढा चहा पावडर सांगितला ना तेवढा आणि अर्धा ग्लास पाणी हे मिक्स करून उकळून घ्या, जसं आपण चहासाठी उकळतो तसं. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे जेवढं मेहंदी पावडर घेतला आहे त्याला किती पाणी लागेल त्या हिशोबाने तुम्ही घ्या, कारण त्याच पाण्याने आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. इथे माझं मस्त चहाचं पाणी उकळून झालं आहे, त्याला मी साईडला काढून पण घेतलं. गाळून झाल्यावर त्याला थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवा आणि थंड झाल्यानंतरच मेहंदी भिजवायला सुरुवात करा. इथे मी थोडं थोडं पाणी टाकून मेहंदी भिजवून घेते. एकसोबत सगळं पाणी टाकू नका, अगदी थोडं थोडं पाणी टाका, कारण जास्त पातळ पण नको व्हायला, कारण त्यात आपल्याला अजून दुसरे पण पाणी आहेत ते ॲड करायचे आहेत, जसे की कढीपत्त्याचे पाणी, मेथीचे पाणी, दही, आपल्याला हे तिघही त्यात अजून ॲड करायचे आहेत, म्हणून भिजवतानाच थोडी घट्टसरच ठेवा. इथे माझी मस्त मेहंदी भिजून झाली आहे. ही तुम्ही हातानेही भिजवू शकतात, कारण ती केमिकल फ्री आहे म्हणून मग हातांनाही काही त्रास होत नाही आणि भिजवली पण छान जाते. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवढी मेथीदाणे घेतली होती तेवढी मी पाण्यात भिजवायला ठेवते. ही पण आपल्याला रात्रभर पाण्यातच राहू द्यायची आहे, कारण याचे सकाळी पाणी काढून ते आपल्याला मेहंदीमध्ये ॲड करायचे आहे, म्हणूनच जास्त पाणी घेऊ नका. इथे मी जे आपण चहा पितो ना त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतले होते आणि तेवढे मला पुरेसे झाले. आणि ही रात्रभर भिजवून ठेवलेली मेहंदी ही अशी काहीशी झाली. त्यानंतर सकाळी मग आपल्याला त्यात काही ॲड करायचं होते, ते म्हणजे कढीपत्ता, कढीपत्त्याचं पाणी. तर मग सेम रात्री जशी प्रोसिजर केली चहासारखंच तसंच सेम कढीपत्ता घेतला, कढीपत्त्यामध्ये थोडं पाणी टाकले आणि त्याला उकळून घेतलं, मग ते पाणी गाळून घेतले. त्यानंतर हे मेथीदाण्याचं पाणी होतं, तर मेथीदाण्याचं पाणी पण गाळून घ्यायचे. मेथीदाणे आपल्याला काढून जी काही कामास आले तर ते ठेवू शकता, कारण ही भिजवून ठेवलेली मेथीदाणे पण केसांसाठी खूप उपयुक्त असतात. याला जर आपण मिक्सरमध्ये बारीक फिरून घेतलं ना तर त्याचा लेप पण आपण केसांसाठी अगदी अर्धा एक तासासाठी ठेवायचा आणि धुवून काढायचे.
त्यानंतर जो काही कढीपत्ता मी पाण्यात उकळायला ठेवला होता तो थंड झाल्यानंतर मस्त काढून घेतला. त्यानंतर मग मेहंदी घेतली, त्यात अजून काही आपल्याला ॲड करायचं होते ते मी ॲड करून घेते. तर सगळ्यात आधी हे मेथी दाण्याचं पाणी, त्यानंतर कढीपत्त्याचं पाणी आणि टाकून झाल्यानंतर आधी चांगले मिक्स करून घेतले, कारण ते दोघं आधी मिक्स करायचे, त्यानंतरच मग आपल्याला त्यात दही ॲड करायची आहे. आणि अजून तुम्ही यात अंड्याचा व्हाईट बल्क असतो ना, तो पण ॲड केला ना तर त्याचा पण रिझल्ट खूप छान येतो. मी आधी एक दोनदा लावली होती ना, तर त्यात मी ॲड केलं होतं, पण यावेळेस मी थोडं स्किप केलं आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, कारण काहींना अंड्याचा वास सहन नाही होत म्हणून मग काही टाकत नाही. पण जर तुम्हाला त्याचं काही स्मेल वगैरे नाही येत असेल तर मग काही हरकत नाही टाकायला, कारण त्याचं तेवढं स्मेल पण नाही येत आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान येतो. आणि अंडी पण तेवढीच उपयोगी आहे आपल्या केसांसाठी. चला तर मग माझी इथं मेहंदी मिक्स करून झाली आहे. त्यानंतर मी यात दही ॲड करायला घेतलं आहे. तर दहीचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता, जास्त राहिलं तर अजून जास्त चांगलं आहे. आणि तुम्हाला जर जास्त आवडत नसेल तर थोडं घेतलं तरी चालेल, 2 चम्मच 3 चम्मच. मी तर थोडं जास्तच घेते, कारण दही केसातला ड्रायनेस कमी करतो. चला तर माझी इथं मस्त मेहंदी भिजून झाली आहे, ही झाली आता रेडी लावण्यासाठी. तर केसांना मेहंदी कशी लावायची याचा पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार. Bye bye.